निवडणुकीच्या उद्या निकाळाच्या अनुषंगाने गेवरा विधानसभा मतदारसंघामध्ये काय बंदोबस्त केलेला आहे किती कायद्यात आणि कुठल्याही सोशल मीडियावरती काही वादग्रस्त धर्माविरुद्ध जातीविरुद्ध काय सांग मी पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर पोलीस ठाणे गेवराई उद्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसची मतमोजणी आहे मतमोजणीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो बीड यांच्या आदेशाप्रमाणे आपण आज संपूर्ण गावामध्ये तसेच मादळमुळी दूरक्षेत्र या ठिकाणी एस आर पी एफ प्लाटून आणि आर सी ए आर सी एफ प्लाटूनचे आपण पदसंचलन घेतलेलं आहे सोशल मीडियाद्वारे या कुठल्या मोबाईलच्या या याद्वारे दोन समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद होऊ नये याकरता आपण म सरकारी वाहनातून पी एस सिस्टीमद्वारे जनतेला आपण आव्हान केलेलं आहे योग्य त्या सूचना देऊन आम्हीही वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मी स्वतःही की सदर निवडणुकीमध्ये फेसबुक असेल इंस्टाग्राम असेल व्हॉट्सअप असेल या कुठल्याच मा माध्यमाद्वारे समाजाच्या जातीच्या धर्माच्या भावना दुखवणार नाहीत अशा प्रकारच्या कॉमेंट्स किंवा बॅनर्स वगैरे लावू नये अशा प्रकारचे मी स्वतः आव्हान केलेलं आहे गेवरा तालुक्यात किती संवेदनशील गाव आहे ज्या ठिकाणी जातीय निर्माण होते प्रॉपर गेवरा या ठिकाणी आपण योग्य तो एस आर पी एफ पाठवून आणि जे काही आपले आठ बीट आहेत त्या बीटमध्ये प्रत्येक अधिकारी आणि त्यांच्यासोबत आर सी बीचे जवान अशा पद्धतीनं आपण बंदोबस्ताची आखणी वरिष्ठांच्या मार्गदर्शन केलेली आहे आम्ही योग्य त्या ठिकाणी बळाचा वापर कायदेशीर कारवाई आणि बळाचा वापर आम्ही करणार आहोत अशा वरिष्ठांच्या सूचना आहेत धन्यवाद